बघा, आपल्याकडे एक मेणबत्ती आहे. मेणबत्ती कशी रे? पेटलेली आहे. आपल्या प्रयोगाचं नाव आहे ऑक्सिजन ज्वलनास मदत करतो. आता बघा, ही मेणबत्ती पेटलेली आहे म्हणजे याच्या आजूबाजूला काय आहे? ऑक्सिजन आहे. ऑक्सिजनमुळे ही मेणबत्ती पेटलेली आहे. पण जर या मेणबत्तीला जर ऑक्सिजन मिळाला नाही तर मेणबत्ती काय होईल रे? विझून जाईल. मग आपण प्रयोग करायचा. प्रयोगासाठी साहित्य काय आहे? खूप कमी लागतं आपल्याला. एक मेणबत्ती लागते, एक ग्लास लागतो आणि एक काडीची पेटी लागते. एक मेणबत्ती, एक ग्लास आणि एक काडीची पेटी. आपण काय करूया आता? या मेणबत्तीवर हा ग्लास उघडा ठेवूया. मग आपण बघूया की आपली मेणबत्ती पेटते का विझते. बघा, आता आपण मी ग्लास उघडा ठेवतोय. बघा, काही वेळपर्यंत मेणबत्ती तुम्हाला पेटलेली दिसते. आहे का पेटलेली? आहे थोड्या वेळपर्यंत. आता विझलेली आहे. मग काय कारण झालं असेल रे? काही वेळपर्यंत मेणबत्ती पेटलेली होती, परंतु नंतर विझली. त्याचं कारण आहे, या ग्लासामध्ये जेवढा ऑक्सिजन होता तेवढ्या मेणबत्तीने वापरला, परंतु तो ऑक्सिजन संपून गेल्यानंतर मेणबत्ती पूर्णतः विझून गेली. म्हणजे तुमच्या या प्रयोगावर लक्षात आलं की मेणबत्तीला म्हणजे ज्वलनासाठी कशाची गरज असते रे? ऑक्सिजन जर मिळाला नाही तर ज्वलन होईल का? नाही. ठीक आहे.